निवडणूक आयोग अगदी धुतल्या तांदळासारखा आहे. त्याच्या मतदार याद्यांमध्ये काही घोळ आहेत ना, ते जे मशीन वापरतात ई व्ही एम यामध्ये काही दोष आहेत. जेवढे काही दोष आणि घोळ आहे ना, तर तो या विरोधकांच्या मानसिकतेमध्ये आहे. या बाबतीत अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या भाजपा नेत्यांचं एकमत आणि निवडणूक आयोगाचं सुद्धा त्याला दुजोरा. असं असताना सुद्धा आशिष शेलार यांनी मतदार याद्यांमध्ये दुबार मुस्लिम मतदाराचा मुद्दा बाहेर काढून या मोदी, शहा, देवेंद्र फडणवीस आणि निवडणूक आयोग यांना फसवलंय का? का आशिष शेलार स्वतः फसले गेले आहेत? आणि जर निवडणूक याद्या, मतदार याद्या ज्या आहेत त्यामध्ये जर दुबार मतदाराचा जो मुद्दा विरोधक उचलत होते आणि त्यालाच जर होकार जर या भाजपनं दिला असेल किंवा दुजोरा दिला असेल, तर मग राहुल गांधी पप्पू ठरले, आदित्य ठाकरेंनाही छोटा पप्पू या देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं, मग या आशिष शेलारांनी मुस्लिम दुबार मतदाराचा मुद्दा बाहेर काढून देवेंद्र फडणवीसांना सुद्धा पप्पू ठरवलं का? आणि या उद्धव ठाकरे आहेत, उद्धव ठाकरे यांनी या आशिष शेलारांचं अभिनंदन केलंय, कारण त्यांनी मुस्लिम दुबार मतदार मुद्दा जरी मांडला तरी त्यांच्या धाडसाचं कौतुक केलंय आणि त्यांना त्यांनी असा शोध लागला त्यांना की ते म्हणाले की आशिष शेलार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातल्या अंतर्गत संघर्षातून देवेंद्र फडणवीसांना पप्पू ठरवण्यासाठी आशिष शेलारांनी हा मुद्दा बाहेर काढलाय. या बाबतीमध्ये आज आपण सविस्तर असं विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, जर या निवडणूक आयोगामध्ये कसल्याच त्रुटी नाही आहेत, निवडणूक आयोग अगदी स्वच्छ आहे, धुतल्या तांदळासारखा आहे, त्याच्या मतदार याद्यांमध्ये कुठे घोळ आहेत ना, चुकीच्या पद्धतीने नावं त्यांनी वाढवली आहेत ना त्यातनं वगळली आहेत, ई व्ही एम मध्ये दोष आहे ना त्यांच्या त्या निवडणूक आयोगाच्या त्या निकाल देण्यामध्ये काही त्रुटी आहेत. सगळा जो दोष आहे ना, तो दोष म्हणजे घोळ जो सगळा आहे तो या विरोधकांच्या मानसिकतेमध्ये आहे. हा आरोप अगदी गल्लीतला भाजपा नेता घ्या, ते अगदी दिल्लीतल्या, म्हणजे अगदी गल्लीतले देवेंद्र फडणवीस ते दिल्लीतले मोदी शहा ते निवडणूक आयोग, या सर्वांचं या बाबतीमध्ये एक मत आहे की निवडणूक आयोग अगदी लोकशाही मूल्याचं रक्षण करतोय, लोकशाही जी जिवंत ठेवली ती या निवडणूक आयोगानेच ठेवली आहे अशा पद्धतीचं आहे. तर निवड या विरोधकांना, हे जे विरोधक आहेत त्यांना तसं वाटत नाहीये. विरोधकांना वाटतं की निवडणूक आयोगानं सगळी लोकशाही उद्ध्वस्त करण्यासाठी या निवडणूक आयोगाने या भाजपचं साटलोट आहे आणि ते दोघे मिळून सत्ता चोरी, मतदान चोरी करतात असा या विरोधकांचा आरोप आहे. आणि या बाबतीमध्ये सगळे म्हणजे भाजपा, निवडणूक आयोग सर्व अगदी जीव तोडून विरोध करत असताना, ही चूक आहे म्हणत असताना आशिष शेलार यांनी आज जर मुस्लिम दुबार मतदारांमुळे अक्षरशः पंकजा मुंडे पडल्या त्या दुबार मुस्लिम मतदारामुळे, जे जितेंद्र आव्हाड निवडून आले दुबार मतदारामुळे मुस्लिम पण, नाना पटोले आले ते मुस्लिम मतदारां ते दुबार मतदारांमुळे, संदीप क्षीरसागर निवडून आले त्या या दुबार मुस्लिम मतदारामुळे, म्हणजे अक्षरशः जसे विरोधक आरोप करतात की ही महायुती दुबार मतदानाच्या बळावर, मतदाराच्या बळावर निवडून आली आहे, म्हणजे त्यांनी सत्तेची चोरी केली आहे, मतांची चोरी केली आहे, तसाच आरोप आज भाजपा जर करत असेल, म्हणजे हे आशिष शेलार करत असतील, तर विरोधकांच्या जाळ्यामध्ये हे आशिष शेलार सापडलेत का? आणि त्यांनी या देवेंद्र फडणवीस, हे नरेंद्र मोदी, अमित शहा आणि या निवडणूक आयोगाची सुद्धा कोंडी करून ठेवली का? या खरंच या आशिष शेलारांना काही कळालं नाही, ते फसले आहेत का? त्यांनी खरोखर या भाजपला उद्धव ठाकरे म्हणतात त्या पद्धतीनं अंतर्गत संघर्षातून फसवलंय असं काही असू शकतं की काय? बरं, राहुल गांधी हे अगदी कर्नाटकमध्ये जे काही घोळ झाला मतदाराचा, म्हणजे जे काही नावं ऍड केली, वगळली, काय जे केलं निवडणूक आयोगाच्या त्या मतदार याद्यांमध्ये, ते त्यांनी अगदी प्रेझेंटेशन दाखवलं आणि ते दाखवलं, त्यावर निवडणूक आयोगानं बऱ्याच दिवसानंतर त्यांनी त्याला उत्तर देण्यासाठी पत्रकार परिषद घेऊन अक्षरशः या राहुल गांधींनी माफी मागावी इथपर्यंत मागणी केली होती. परंतु तीच गोष्ट आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्रामध्ये केली आणि महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं मतदार याद्यांच्या मध्ये घोळ आहे, दुबार मतदार कसे आहेत, म्हणजे अक्षरशः ते जिथे घर नाहीये तिथे मतदार दाखवले, जिथे घर आहे तिथे असंख्य मतदार दाखवले, अशा पद्धतीनं या दुबार मतदारांना म्हणजे बाहेर काढल्याशिवाय निवडणुका होऊ शकत नाहीत अशा पद्धतीनं त्यांनी म्हणजे स्पष्टीकरण दिलं. त्यावर या देवेंद्र फडणवीसांनी राहुल गांधींना मोठा पप्पू म्हटलं आणि या आदित्य ठाकरे हे राहुल गांधींच्या पेक्षा म्हणजे छोटा पप्पू, महाराष्ट्रामधला छोटा पप्पू म्हणून या देवेंद्र फडणवीसांनी आदित्य ठाकरेंचा उल्लेख केला होता. पण जर आशिष शेलारच जर आज जर म्हणत असतील की या मतदार याद्यांमध्ये वोट जिहाद आहे, ह्या ठाकरे बंधूंनी या म्हणजे उद्धव ठाकरेंना वोट जिहाद दिसला कसा नाही?
त्यांना फक्त दुबार हिंदू मतदार दिसले. ही गोष्ट हिंदू मुस्लिमवर घेऊन जाण्याकरता जरी केलेला प्रयत्न असला तरी निवडणूक आयोग यामध्ये दोषी ठरतो. मुस्लिम मतदार आहे की हिंदू मतदार आहे, फक्त त्या याद्या त्रुटीपूर्ण आहेत, याद्यांमध्ये घोळ आहेत. जर आशिष शेलार म्हणजे भाजपाच जर आज मान्य करत असेल तर या आशिष शेलारांना जसे राहुल गांधी पप्पू आहेत दिल्लीमध्ये, महाराष्ट्रामध्ये छोटे पप्पू म्हणून जर आदित्य ठाकरे म्हणत असतील तर या आशिष शेलारांना, या देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्रातला मोठा पप्पू म्हणून ठरवायचे की काय? आणि जे उद्धव ठाकरे हे जे म्हणतायत की या आशिष शेलारांचं खरंच अभिनंदन करायला हवं, त्यांनी जरी हिंदू मुस्लिम म्हणून जरी ह्या मुस्लिम दुबार मतदारांच्या याद्या समोर आणल्या असतील तरी आम्ही त्यांचे पुरावे म्हणून आम्ही सादर करू ते न्यायालयामध्ये. म्हणजे ती गोष्ट त्यांनी केली अगदी धाडसाचं, त्यांच्या त्या धाडसाचं कौतुक म्हणून त्यांनी अभिनंदन केलं आशिष शेलारांचं. पण ते करत असताना त्यांना मात्र त्यांनी का बोलले हे सांगत असताना मात्र त्यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस आणि या आशिष शेलारांमध्ये अंतर्गत संघर्ष आहे नक्कीच, आणि त्याच संघर्षातून कुठेतरी आशिष शेलारांनी या देवेंद्र फडणवीसांना पप्पू ठरवण्याकरता त्यांनी या मुस्लिम दुबार मतदारांचा त्यांनी म्हणजे शोध घेतलाय. म्हणजे जर आशिष शेलार जे सांगतायत की मुस्लिम दुबार आहेत, तर हा प्रश्न निवडणूक आयोग जो आहे त्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करतो. जर राज ठाकरे म्हणत असतील की ते मुंबई महानगरपालिका आयुक्तांच्या निवासस्थानी जर मतदारांच्या नोंदी आहेत, जर सुलभ शौचालयामध्ये नोंदी आहेत, म्हणजे मतदार याद्यांमध्ये गडबड गोंधळ आहे. जर आता भाजपही म्हणत असेल, म्हणजे भाजपचे नेते म्हणत असतील महाराष्ट्रातले, आणि आता जर विरोधकही म्हणत असतील, तर मग आतापर्यंत दिल्लीतले जे नेते म्हणजे दिल्लीतले मोदी, शहा, निवडणूक आयोग यांना तोंडावर पाडण्याचं काम या आशिष शेलारांनी केलंय का? आणि मग जी काही सत्ता महाराष्ट्रामध्ये आली, जर खरोखर दिल्लीतली सत्ता असेल, महाराष्ट्रातली सत्ता असेल, आणि या मतदार याद्यांमध्ये जसे विरोधक म्हणतायत की तुमच्या त्या मतदार याद्यांमध्ये घोळ आहे, तुमच्या मशीनमध्ये कशा पद्धतीनं ते मशीन चुकीच्या पद्धतीने राबवता येते ती पद्धती ते त्यांनी दाखवून दिलंय. निवडणूक आयोगाची जी यंत्रणा आहे ती पक्षपातीपणा करते आहे, म्हणजे निवडणूक आयोग सुद्धा यामध्ये चांगल्या न्याय्य पद्धतीने काम करत नाही असा विरोधक आरोप करतात. यामध्ये कुठंतरी तथ्य आहे का? आणि जर खरोखर मतदार याद्यांमध्ये घोळ आहे असे सांगणारे राहुल गांधी मोठे पप्पू, आणि आदित्य ठाकरे छोटे पप्पू ठरत असतील महाराष्ट्रामध्ये, तर मग आशिष शेलार यांच्या म्हणण्यानुसार महाराष्ट्रातले सर्वात ज्येष्ठ आणि मोठे पप्पू देवेंद्र फडणवीस ठरतात का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.